जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले जिल्हा शासकीय रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. चक्क रुग्णाला स्ट्रेचर खांद्यावर घेऊन जावे लागत आहे. यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात रुग्णांची हाल होत आहे. रुग्णांना ये जा करण्यासाठी थेट नातेवाईकांना खांद्यावर स्ट्रेचर घेऊन रुग्णाला घेऊन जावे लागत आहे. सध्या रुग्णाला स्ट्रेचर खांद्यावर घेऊन जात असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाचा भोंगळ कारभारावर रुग्णांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केलाय. यवतमाळच्या शासकीय रुग्णालयातील सत्तावीस आणि अठ्ठावीस वार्ड क्रमांकमध्ये टीबी, दमा यासह इतर रुग्ण ठेवले जातात. मात्र रुग्णालय प्रशासनाकडून रुग्णाला वार्डात ये जा करण्यासाठी लिफ्ट लावण्यात आली. मात्र शासकीय रुग्णालय प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे कित्येक वर्षापासून ती लिफ्ट बंद आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकाला रुग्णाला स्ट्रेचर खांद्यावरती घेऊन जावे लागते. त्यातही रात्रीच्या वेळी लाईटची व्यवस्था नसल्यामुळे अंधारातून रुग्णांना जावे लागत आहे, अशी ओरड रुग्णांच्या नातेवाईकांकडून होत आहे.